नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिना आता संपला आणि आता पौष महिना सुरू झाला. तर या पौष महिन्यामध्ये काही काम असतात ते चुकूनही आपण करायचे नाहीत. ती काम अशुभ स्वरूपात आपल्याला त्याचे फळ मिळतं, नाहीतर ती कामं केल्यास अशुभ स्वरूपात आपल्याला त्याचे फळ मिळतं किंवा आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात अनेक संकटे येतात. मैत्रिणींनो, दरवर्षी जेव्हा वर्ष संपण्यात येतं तेव्हा मार्गशीर्ष महिना संपतो आणि पौष महिना सुरू होतो. तसं तर वास्तुशास्त्र, हिंदू धर्म असं सांगतं की पौष महिन्यात काही शुभ कर्म, शुभ कामे आपण करायला नाही पाहिजे. त्याच कामाबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मैत्रिणींनो, पौष महिन्यामध्ये तुम्ही सत्यनारायणाची पूजा करू नका. पौष महिन्यामध्ये भूमिपूजन, घराची पूजा असते तर ते करू नका. पौष महिन्यामध्ये वास्तुशांती, ग्रहशांती अशा ज्या पूजा असतात त्या करू नका. पौष महिना संपू द्या आणि मग करा. त्यानंतर जेही आपण कर्म करतो, म्हणजे कोणत्या पूजा करतो, होम हवन करतो, कोणत्याही शांती असतील त्या तुम्ही पौष महिना संपल्यानंतर करा. दुकानाचे उद्घाटन असेल, नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल ते सुद्धा पौष महिना संपू द्या आणि त्यानंतरच तुम्ही करा. जर तुम्हाला मुंज करायची असेल, भरपूर लोकांच्या घरामध्ये मुंजची मोठी पूजा होते किंवा बारसं असेल किंवा ओटी भरण्याचा कार्यक्रम असेल, हे सगळे जे कार्यक्रम असतात हे जे शुभ आपण म्हणतो ते तुम्ही पौष महिना झाल्यावरच करा. लग्न, साखरपुडा, त्यानंतर लग्न ठरवण्याचा कार्यक्रम, हे सगळ्या गोष्टी तुम्ही पौष महिना संपल्यानंतरच करा. पौष महिन्यात तशा काही समस्या, काही प्रॉब्लेम्स नसतात, पण खूपच खूप अडचण असेल, खूपच दिवस मोजून काम करत असाल तर करू शकता, पण टाळू शकत असाल तर पौष महिना संपल्यानंतर सुद्धा चालत असेल तर पौष महिना संपू द्या. पौष महिना संपल्यानंतर नवीन वर्ष लागेल तेव्हा माघ महिन्यामध्ये तुम्ही सर्व शुभ काम, पूजा करू शकता. तर या सर्व गोष्टीचे पालन नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.